या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा number 1, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. मनोहर सपाटे यांनी घेतली शरद पवारांची भेट. सपाटे पुन्हा महापालिकेच्या मैदानात उतरणार. सोलापूर. मराठा सेवा समाज निवडणुकीत समाजातीलच विरोधकांना चारीमुंड्याचीत केल्यानंतर माजी महापौर आणि सेवा मंडळाचे अध्यक्ष मनोहर सपाटे यांनी आपले नेते शरद पवार यांची भेट घेतली. यावेळी सर्वच विजयी संचालकांसह सपाटे त्यांना भेटायला गेले होते. निवडणुकीदरम्यान झालेल्या त्रासाबद्दल सपाट्यांनी पवार यांना सांगितले असता, झालं ना एकदाचं, असे म्हणून सपाटे यांचे कौतुक केले. तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर बराच व्हायरल झाला आहे. दरम्यान माध्यमांशी बोलताना सपाटे यांनी शरद पवारांच्या भेटीबद्दल सांगताना आगामी महापालिकेच्या निवडणुकीत पूर्ण ताकदीने उतरणार असल्याचे सांगत प्रभाग 6 आणि 7 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस बाजी मारणार असा दावा केला.
समाज सेवा मंडळाची निवडणूक अत्यंत आव्हानात्मक होती, कारण विरोधकांनी फार मोठं माहोल गेल्या 2-4 वर्षापासून मला नाहक बदनामी करण्याचा प्रयत्न करत होते आणि नाहक बदनामीनं मी बेजार झालो होतो. वेगवेगळे प्रकारचे खटले घालून माझ्यावर मी माझा बायोडाटा खराब करण्याचा प्रयत्न केला जात होता आणि त्यामुळं अशाच एका प्रकरणामध्ये माझ्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर मला पक्षाने निलंबित केलं होतं आणि त्या अनुषंगानं मी ह्या सगळ्या निवडणुकीला मराठा समाजाच्या सामोरं गेलो, कारण यांनी समाजाकडे हे या सगळ्या मंडळींनी समाजाकडे आव्हान केलं आणि समाजाने माझा राजीनामा घ्यावा, मला पदावरून दूर करावं अशा प्रकारचं आव्हान समाजाकडे त्यांनी केलं आणि समाजात अशा प्रकारची माझी बदनामी करण्याचा त्यांनी फार मोठा प्रयत्न मानला. मी समाजाकडे गेलो आणि समाजाने चांगल्या भरघोस मताने शिवतीर्थ विकास पॅनलला मराठा समाज सेवा मंडळाच्या निवडणुकीत चांगल्या मताने निवडून दिलं. जी काही 30-35 मतं 40 मतं फुटली आहेत ते माझ्या जवळचे लोक फुटले आहेत, त्यांनासुद्धा आपलंसं करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि हा सगळा चांगला संदेश घेऊन मी शरद पवारांच्याकडे गेलो. जाताना सगळे संचालक, निवडून आलेले पदाधिकारी यांना घेऊन गेलो. पवारसाहेबांनी अत्यंत आनंदपूर्वक आमचं स्वागत केलं, आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि सांगितलं. मी सगळ्या पदाधिकाऱ्यांची त्यांना ओळख करून दिली सर्व पदाधिकारी आणि संचालकाची ओळख करून दिल्यानंतर ते म्हणाले, आता तुझी ओळख मी करून देतो, कारण तू जनतेच्या न्यायालयात न्याय घेऊन आलेला आहे, जनतेने तुला न्याय दिलेला आहे, तेव्हा आता मी तुझी ओळख करून देतो, हे मनोहर सपाटे. अशा प्रकारचा विनोद मिश्किल.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.